गणेशयुगच्या वतीनं सोलापुरातील फडकुले सभागृहात इको गणेश मूर्तींचे प्रदर्शन आणि विक्री आयोजित केली असून याला सोलापूरकरांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आकर्षक रंगसंगती, विविध रूपातील गणेश मूर्ती, लाल माती तसेच शाडू मातीमधील मूर्ती या प्रदर्शनामध्ये पाहण्यासाठी तसेच विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या ठिकाणी 6 इंचापासून ते 2 फुटापर्यंत गणेश मूर्ती आहेत. 100% पर्यावरणपूरक मूर्ती असल्यामुळे आपल्याला घरीच पाण्यामध्ये या मूर्तींचे विसर्जन करता येते. त्यामुळे सोलापूरकरांनी या इको गणेशयुगच्या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावे असे आवाहन आर्टिस्ट विकास गोसावी यांनी केले आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी विकास गोसावी गणेशयुग मार्फत 13 वर्षापासून पर्यावरणपूरक गणेश विक्री केंद्र प्रशिक्षण देत आहे. याही वर्षी आपले प्रदर्शन व विक्री निर्मलकुमार फडकुले सभागृह येथे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत पाहायला मिळेल व विक्री बुकिंग सुरू आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे 6 इंचापासून ते 2 फूटपर्यंतचे पर्यावरणपूरक गणपती उपलब्ध आहेत. या सर्व गणेश मूर्ती शाडू माती, लाल माती यापासून तयार केलेल्या आहेत. या सर्वच मूर्तींना आपण पर्यावरणपूरक कलर दिलेले आहेत. लाल मातीला कावचे कलर दिलेले आहेत, त्याच्याबरोबर अष्टगंध, हळद, कुंकू अशा नैसर्गिक पद्धतीने व वॉटर कलरचा उपयोग करून हे मूर्ती सजावट केलेले आहेत. आपल्याकडे लालबाग, सिद्धिविनायक, दगडूशेठ व विविध रंगात विविध रूपात 180पेक्षा जास्त मॉडेल्स उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे मूर्ती तुम्हाला ganeshyug.com या वेबसाईटवर पण पाहायला मिळतील. या सर्वच मूर्ती आपल्या घरच्या घरी विसर्जन करता येईल आणि आपल्याला पर्यावरणही वाचवता येईल. तर सर्वांना मी आवाहन करेन की त्यांनी सर्वांनी गणेशयुगमधून गणेश मूर्ती बुकिंग करावी.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.